सोनू, ए सोनू, पाणी आण बाळा. इतका का वेळ लागला? अगं मला उशीर होतोय. आणि तो राहुल्या कुठं आहे?
हाय की आतमध्ये गेम खेळत बसलाय.
आता ही नाटकं करतोय तू. आ तिकडे कॉलेजात बी दंगा करायचं करतोय हा, आणि हिथं आल्यावर ही नाटकं करतोय तू, गेमा खेळतोय. बोला जरा त्याला. हा बोलव.
दाद्या, ए दाद्या, पप्पांनी बोलवलंय तुला. आता हाय मार.
ये ये इकडं, तुझा जरा समाचार घ्यायचा आहे मला. ये ये, मला बघून तो मोबाईल खिशात ठेवतोय रे. जरा मनाला काहीतरी वाटू दे की अरे हवालदाराचा पोरगा आहेस तू. ए इकडे बघ माझ्याकडे, वर बघ, वर इकडे इकडे.
हो काय हो बाप्पा, सकाळ नाही झाली तर तुमचं किर किर किर. अहो जरा तरी शांत बसा की. काय घरात राहू का नको मी?
अरे माकडा, त्या कॉलेजमध्ये तुझ्या सगळ्या तक्रारी यायला लागल्या त्या मास्तर मास्तर तुझ्या नावाने बोंबालतोय. हा काय धंदा करतोस तिथं ती? अरे लाज वाटते का तुला? तू एका हवालदाराचा पोरगा आहेस, सल्ला वाघ नीट. हा
हो पप्पा, मी कुठं असतोय आणि काय असतोय मला माहितीये. मी कायम आणि कायम कॉलेजमध्येच असतोय. तुम्हाला कुणी काय सांगितलं ते मला काय माहित नाही.
अरे माकडा, एका सुद्धा पिरियडला हजर नसतोस तू. अरे ती मोहिते मॅडम सारखा फोन करते मला, तुझं गुण उदाळल्याला सांगते मला. आणि काय सांगतोस तू हजर असतो म्हणून? थबा मारतो का मला तू?
हो पप्पा, त्या मोहिते मॅडमांचं ऐकून मला उगाच काय म्हणू नका. तिला आत्ताच्या आत्ता फोन लावा आणि तिला विचारा मी कुठं असतोय ते.
अरे गाढवा, ती काय तुझी दुश्मन नाही ती. अरे त्यांना पण तुझ्याविषयी काहीतरी चांगलं वाटतं. अरे हवालदाराचा पोरगा आहेस तू म्हणून सांगते ती, ही विसरू नकोस तू.
झालं झालं तत्वज्ञान सांगून जावं आता मी जातो.
अरे इकडे या, तो तांब्या कोण न्यायचा तुझा? हा या तिकडे. पोरांच्यामुळं उशीर होतोय का आम्हाला जायला.
हे सोने, पप्पांना काय सांगितलेस की तू?
कुठं काय सांगितले?
हे बघ, तू तुझं तुझं बघत जा काय, माझ्यात काही लक्ष घालत जाऊ नकोस. गेम खेळतोय आणि ह्याव खेळतोय त्याव खेळतोय.
होय होय जा.
लय शहाणी आहेस.
काय झालं, गाडी का थांबवलीस?
कोण आहे ग ती?
नवीन ऍडमिशन आहे, आपल्या वर्गातच आहे ती.
आयला मग अं, मला कसं काय माहित नाही?
तू कुठं असतेस वर्गामध्ये, तुला माहित असायला. ती काल आपल्या वर्गातच बसली होती.
आयला म्हणजे उद्यापासून वर्गात बसायला लागतंय.
का रे, पण असं का विचारलंस?
काय नाही, असं. ए, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. मी काय म्हणतोय, मला तर लय कंटाळा आलाय कॉलेजमध्ये जाऊन बसायला. आपण एक काम करूया, इथंच कॉलेजच्या कॅम्पसमध्ये बसूया.
हो चालेल. अशी तशी माझी स्टडी पण नाही झाली, मला कॉलेजमध्ये यायचं पण नाहीये.
अरे क्या भावा, अरे तू इथं चांगलं चाललंय की तुझं. चालू दे चालू दे. ते माशी येताना ती आपण पोरगी बघितलेली की नाही, तिची जरा माहिती काढ की. अगं लय जाम आवडली आपल्याला ती. तिचा नंबर बिंबर भेटतोय का बघ की जरा.
ती तिला लय ऍटिट्यूड आहे, तिच्या नादा लागल्यास होय तू आणि नंबर मागायलास होय तिचा.
ए बघ की बघ, एकदा ट्राय करून दिला तर दिला.
बघते, तिच्याशी मैत्री तर केली पाहिजे.
बर बर बघ, चल कॅन्टीन मध्ये जाऊया जरासं.
ठेवा ह्यो राहुल्या बघल त्या पोरगी डोळा आहे, कोण म्हणणार पण नाही ह्यो हवालदाराचा पोरगा आहे.
चला ग, वर्गात जाऊन बसूया.
ऐक ना, तुला काहीतरी सांगायचं होतं.
काय ग?
आपल्या वर्गात राहुल आहे ना, तुझ्याबद्दल विचारत होता.
का, काय विचारत होता? आणि त्याचा काय संबंध माझ्याबद्दल तुला विचारायचा?
काय माहित नाही, पण तुझ्याबद्दल विचारत होता तो. नंबर पण मागवत होता तुझा.
अगं पण काय संबंध त्या मूर्खाचा माझा नंबर तुझ्यापाशी मागायचा? आणि हे बघ, तुला पण मी लास्टच सांगते, जर त्याचं बोलणं तू माझ्यापाशी घेऊन येत असेल ना तर तू पण नको माझ्याशी बोलू.
अगं तसं नाही काजल, तो फक्त म्हणला म्हणून मी तुला सांगितलं.
हे बघ, तो कसा आहे काय ना त्याच्याबद्दल मला सगळं माहितीये, तू नको सांगू त्याच्याबद्दल काय मला. बर ते जाऊ दे, चल हुशार झाला आधीच वर्गात जाऊन बसू बाई.
हाय.
हाय.
हाय काजल.
बर बर.
हा ओके, काय विषय नाही, बसू शकतो मी?
हा.
चार दिवस झाले तुम्हाला बघतोय, पण बोलण्याचं धाडसच झालं नाही. एनिवे, आता ओळख झाली, आता येता जाता बोलायला काय हरकत नाही.
बरं, काय काम काढलं? आणि थोडं लांब बसलं तरी चालेल हा?
<laughs> हायला लयच राग दिसतोय तुम्हाला. आता आपली मैत्री झाली, मी बिंदास्त बोलणार, बिंदास्त. अरे पण अं, काय बोलू तेच मला कळत नाही. पण बोलणार हा? बोलणार, पण मी बोलणार. ह्याला काय बोलू, कसं बोलू कळणं झालंय. I love you darling.
I love you पाहिजे अजून पाहिजे का ह्या गालावर पाहिजे I love you?
तू तू मला मारलंस, तू मला मारलंस. अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची? अख्ख्या गावात कुणी माझ्यावरती हात उचलला नाही, अगं घरात पण कुणी हात उचलला नाही, आणि तू मला मारलंस.
बघायचे तुला हिंमत? देऊ अजून एक. आता ह्या ग्राउंड वर तुला मारले हा, नंतर वर्गात मारायची वेळ येऊन देऊ नको म्हणजे झालं.
ए
आवाज खाली. माहितीये मला हवालदारचा मुलगा आहेस, लय हव्यात उडू नको. आणि जरा जाण ठेव तुझा बाप काय करतोय आणि तू काय करतोयस. आणि जर तुला एवढीच गुरमे ना तुझ्या गुंडगिरीची भाईगिरीची, ती तुझ्या घरात दाखवायची हा, आणि स्वतःच्या जीवावर दाखवायची, बापाच्या जीवावर नाही. मिस्टर राहुल पवार.
ए तुझी बडबड बडबड बंद कर काय. आणि तू ही जी काय कानाखाली लावल्यास का नाही, त्याचा बदला मी नक्कीच घेणार. आणि तो बदला असा घेणार की तो तुला आयुष्यभर लक्षात राहणार. तरच मी राहुल पवार नाव सांगेन.
जा, लय ऐकले तुझ्यासारखी. चल निघ.
हे हाडे.
अरे.
काजे कुणीकडे चालले तोंडवर करून?
हा बाहेर चालले जरा दुकानात.
का काय काम आहे बाहेर ग? हा तुझं लय का यायला लागलंय ग?
काय झालं आता आबा? मी काय केलंय
बघ आवाज चढवायचा नाही बापासमोर, कळलं का? लय थेर करायचं नाही ती. तुझं लय कानावर यायला लागलंय बाहेर ना माया, कळलं का? कॉलेज बंद करीन एवढं लक्षात ठेव म्हणजे झालं.
आबा? पण मी काय केलंच नाही.
काय केलं नाही म्हणून सांगायला लागलोय तुला, काय करू नये म्हणून. कळलं का? तू बापाचं एक रूप बघितलंय, दुसरं बघितलं नाही अजून. सांगतोय तेवढं ऐकायचं, घर आणि अभ्यास याच्या व्यतिरिक्त काय करायचं नाही, कळलं का?
होय,
इकडे तिकडे बोंबलत फिरायचं नाही. कुठे निघालतीस आता?
दुकानात चाललेली आबा, पेना नाही.
मला सांगायचं होतं ग, मी आणलं असतं की पेन तुला. हा की आलं मनात की निघाली लगेच दुकानात. गप एकटी कॉलेजला जायचं आणि माघारी घरी यायचं. अजिबात मला ह्या त्या पोरात फिरलेलं नाही दिसली पाहिजे, कळलं का? आता सांगितलं नाही म्हणशील, चल घरात.
ए विक्या, विक्या, अरे विक्या, मोबाईल ठेव पहिला.
बोल की. बोल, काय म्हणतोयस?
विक्या, एकाला मस्ती आल्या, ती मस्ती काढायची. तुला माझं एक काम करायला लागतंय.
अरे पण काय काम आहे सांगशील की नाही?
तिकडे बघ, बघ, उद्याच्या उद्या दहा वाजता मला ऍसिडची बाटली पाहिजे. काय पण कर, पण ऍसिडची बाटली पाहिजे.
अरे पण करणारच काय त्याचं?
मला लागणार आहे, मी बघतो काय करायचं ते. चल चल भावा.
जा, मी फोन करून सांगतो त्याला.
रामभाऊ.
कोण आहे रे? अरे दिलपा, काय? अरे काय म्हणतोयस?
अरे ये की खाली.
अरे आलो आलो.
वरूनच काय म्हणायला लागला, ये खाली.
आलो आलो आलो.
तंबाखू दे जरा.
अरे येड्या, अरे मी हवालदार, असली काही व्यसन करत नाही रे मी. तंबाखू काय मागतोस?
अरे तू तंबाखू खात नाही ती मला कुठं माहित आहे रे. बरं ती जाऊ दे, उसाला तोडा आली की नाही तुझ्या?
अरे कुठलं काय रे, अरे ह्यो माझी ही नोकरी असली आणि ह्यातनं मला वेळ मिळतोय आणि आता फोन बिन करायला वेळ मिळत नाही रे. आणि काय माहित आहे का, अरे त्या चिटबाईला काय किती वेळा फोन करायचा, काहीतरी कारणच सांगतोय.
लय दमी होती ती. अरे काय तुला सांगू, माझा ऊस तर लगा असा पडला त्या सरीव, काय करणार सांग.
हो हो होय,
बरं ती जाऊ दे, मी काय म्हणतोय आता राहुल्या जरा काय चार गोष्टी चांगल्या सांग की का.
आता काय केलं त्यानं?
अरे काय सांगू तुला, लगा तुझं पोरग पुरींची छेड काढतोय, मोटरसायकलच्या पुंगळ्या काढून सगळ्या गावात बोंबलत फिरतोय, आवाज करत गाड्यांचं. काय सांगायचं सांग बरं. अरे तू चार गोष्टी सांग की त्याला. अरे तू हवालदार आहेस, हा ते शोभतंय का सांग बरं.
अरे माझं पोरग ती माझंच आहे. अरे काय होतंय माहित आहे का, समजा गावात त्या नावाची बोंबाबोंब झाली आणि तू उगीच आपलं चार माणसांनी सांगितलं म्हणून मला सांगायलायस होय.
अरे रामभाऊ, अरे प्रत्येक बापाला असं वाटतं की माझं पोरग चांगलं आहे, पण ते बापाला माहित नसतं पोरग काय नालायकपणा गावात करतंय ती. अरे बापाने जर पोराला वेळेस समज घातला ना तरी पोरं अशी फेल जाणार नाही ती. अरे मी स्वतः अनुभवलंय, काल का अनुभवतोय या, चांगलं नाही रामभाऊ. अरे प्रत्येक बापान जर पोरांच्यावर लक्ष ठेवलं ना पोरं बिघडणार नाही ती.
अरे बरं ते जाऊ दे, आता पोराच बघू परत. आता हे बघ असं कर, मला आहे उद्या राजा, वेळ काढ, आपण दोघं जाऊन कारखान्यावर जाऊन भेटू, तेवढं उसाचं काय होतंय ते बघूया आपण.
चालतंय, जाऊया जाऊया जाऊया, शंभर टक्के जाऊ, मला वेळच आहे.
हा उद्या उद्या पण आठवणी नाही ये. हा चला चल, नाही नाही ये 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 तू ये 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 ये.
बर बर चल. आयला त्या रामभाऊला किती सांगायचं, काय डोकं फिरून गेलं बाबा. एक दिवस पोरगा असं धाना लावणार आहे त्याला. जाऊ तिकडे.
ते
कोण आहेस तू? हात सोड.
काय वैताग आला या कामानं, छीत निघाल्या पाक आज दिवसभर पाक फेस आला त्याच्या. हॅलो बापू, बोला की हो. काय सांगताय? कधी? माझ्या पोरानं? आणि कुठं? नाही नाही, अहो, काय तरी काय सांगताय राव.
अगं रडू नको काजल, चल रामभाऊच्या घरी जाऊया आपण. अगं आजपर्यंत तुला मी फक्त ओरडलो, पण तुझं मन कधी समजून मी घेतलं नाही. अगं बाप म्हणून माझं चुकलं या, खरं तुला समजून घ्यायला पाहिजे होतं.
हॅलो हॅलो, अरे महेश, माझं एक काम कर बाबा, तू राहुल्याला तिथं पाठवलाय तर त्याला एक पाच सात दिवस तिथं राहू दे बाबा. काय झाले अरे इकडं मांद्याला मोठा राडा झालाय, कुणाला काय बोलू नको, कुणाला काय सांगू बी नकोस. अरे कशाचं काय लेका, त्यानं काहीतरी याप वाढवून ठेवलं रे माझ्या मागं, लय मोठं याप वाढवलंय. पण तू आता कुणाला काय बोलू नकोस आणि तेवढं हे कर, त्याला तेवढं राहू दे तिथं पाच सहा दिवस. नाही काय पण कर, ठेव पण त्याला. हा कुणाला काय बोलू नको बाबा, तुम्ही बघतो काय करायचं ती. हा बरं का, ठेवू का?
रामा, ए रामा, अरे बाहेर ये.
अरे दिलपा कर.
अरे रामा खाली तरी ये. अरे काय सांगू तुला, माझ्या कुटुंबावर काय दिवस आले, ती सोन्यासारखी पोरगी माझी रडायला लागली.
अरे दिलपा, आणि क- काय झालंय काय लेका, ती पोरगी रडते आणि तू बी लेका काय झालं?
अरे रामभाऊ काय सांगू तुला, अरे माझ्या कुटुंबावर घाला घातला, माझ्या पोरीचा चेहरा अर्धा जाळला. अरे रामा आता काय करू सांग मी. अरे गावात दाखवायला तोंड आहे का मला सांग बरं आता तू.
अरे माझं पोरग नाही असं करायचं दिलपा. अरे काय सांगतोस काय तू ही लेका?
अरे रामभाऊ माझ्या पोरानं केलं नाही असं तू म्हणतोय, अरे हे सगळं तुझ्याच पोरानं केलं या. अरे माझ्या पोरीचं वाटोळ की रे केलं. अरे रामभाऊ तुला मी जीव तोडून सांगत होतो एवढे दिवस, पोराला जरा आवर, पोराला समजी घाल, पोराला चांगल्या चार गोष्टी शिकव, पण तू ऐकलं नाही रामभाऊ, ऐकलं नाही आणि त्याचा परिणाम माझ्या पोरीला भोगावा लागला.
अरे दिलपा, अरे काय सांगतोय तू हे? अरे माझं पोरग नाही असं करणार. अरे एवढं चांगल्या शाळेत घातलंय त्याला, हा उच्च शिक्षण घ्यायसाठी त्याला घातले आणि ती पोरगा असं नाही करणार रे. काय तर सांगतोय येड्या तुला का?
अरे मी काय खोटं सांगतोय होय? आणि कुठलं उच्च शिक्षण आणि कुठलं काय? अरे तुला काय माहित आहे पोरग काय गावात देऊ लावतय ती. अरे सोन्यासारख्या पोरीला की रे माझ्या त्यानं ही चेहऱ्यावर अशी टाकून ही केलं.
हे अरे काय तर उगी का माझ्या पोरावर घालतोस का काय का तू? हा
रामभाऊ अरे मी काय खोटं बोलतोय होय? अरे
नाही नाही, माझा पोरगा असं करणारच नाही. काय सांगतोस उगीच तू?
अरे मग कोणाच्या पोरानं केलं? अरे मला काय याड लागलं वय तुझ्या दारापर्यंत माझी पोरगी आणायला?
अरे बाबा माझा पोरगा एवढ्या खालच्या लेवल जाणार नाही.
रामभाऊ अरे एक गोष्ट लक्षात ठेव माझी, तू पण एक पोलीस कर्मचारी आहे आणि त्याच खात्यात काम करतोयस, पण तू गुन्हेगार आहे, कारण तू पोराला कायम पाठीशी घातलं आणि पोराचं कान तू दडवत आलास आणि आज सुद्धा पोराचं कान तू दडवायला लागलाय. मला सांग रामभाऊ, तुझं पोरग आहे कुठं?
अरे मला काय माहित पोरगा कुठं आहे ती. अरे सकाळ धरून घराकडे बी आलं नाही ती आणि फोन बी उचलून झाले. मला काय माहिती पोरग कुठं आहे ती.
खोट खोट रामभाऊ, खोट बोलतोय तू. आज सुद्धा एक तू गुन्हाच करतोय. आज सुद्धा तू तुझ्या पोराला पाठीशी घालायला लागलाय. पोरग सांग कुठं आहे मला तुझं. एक गोष्ट लक्षात ठेव रामभाऊ, तुझी नोकरी जाणार ती जाणार आणि तुझं पोरग पण जेलमध्ये जाणार आणि पोरग जेलमध्ये गेल्यामुळे तुझी गावात पण इज्जत जाणार, एवढं लक्षात ठेव रामभाऊ. अरे ह्या तुझ्या अशा वागण्यामुळे माझ्या पुरीचं पण आयुष्य वाटोळं झालं. अरे बरबाद केलं तुझ्या पोरानं माझ्या पुरीला. अरे तुझ्या खानदानात सगळं असलंच निघालं का रे रामभाऊ? जर वेळेला पोराला पाट्याड घातलं नसते तर आज ही वेळ आली नसती रामभाऊ. अरे कळतंय का तुला मी काय बोलतोय ती? अरे बोल की. अरे का असा खंब्यागत उभा राहिला? अरे बोल की, का दातकिळी बसली तुझी? अरे केलेलं कर्मच तुला सगळं आठवायला लागलं का? ए रामभाऊ, अरे रामभाऊ बाप तोच असतो जो आपल्या पोराला चांगलं वळण लावल, चांगलं संस्कार देईल, तोच खरा बाप र. रामभाऊ बाप म्हणून तू चुकलास र, चुकलास. नाही तुला जमलं र बापासारखं राहायला. अरे पोराला लाडानं येड केलंस येड, आणि आज तीच पोरग तुझ्या मानगुटीवर बसलं र. अरे कधी तुला कळायचं? पण लक्षात ठेव रामभाऊ, बाप काय असतो ना की तुला मी धावतो, माझ्या लेकीला हाय अशी मी उभा आयुष्य सांभाळतो, पण रामभाऊ चांगलं नाही. चल काजल, चल पोरी, रडू नको, चल.